नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव, बैलगाडा क्षेत्रातला देव, द्वादशी हिंदकेसरी बकासूर चिपळूणमध्ये दाखल झालेला आहे. भावांनो, कोकणात आपला बकासूर गेलेला आहे. तर ह्या जी व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला, दाखल झालेली व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण थोड्या वेळातच आपण ती व्हिडिओ देखील घेऊन येणार आहोत. तर भावांनो, आत्ताच आपल्याला अपडेट मिळालेली आहे की आपला लाडका बकासूर चिपळूणमध्ये म्हणजेच कृषी प्रदर्शनसाठी दाखल झालेला आहे. तिकडे बकासूरला इन्व्हाइट केला होता, बकासूरला बोलवलेला होता, त्यामुळे बकासूर आपला कोकणामध्ये दाखल झालेला आहे. आणि नक्कीच तिथे बकासूरची फुल क्रेज आहे, फुल पब्लिक देखील बकासूरला बघण्यासाठी गेलेली आहे. बकासूरला म्हणजेच आत्ता आपल्याला व्हिडिओ थोड्या वेळातच पोहोचणार आहे आपल्यापर्यंत, नंतर ती व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर नक्कीच जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येतो मित्रांनो. धन्यवाद भावांनो.